हॅलो सर, आता आपण बघूया आपलं जे business E R P software आहे त्याच्यामध्ये फायनान्शियल इयर आहे ते कसं ॲड करायचं, कसं क्रिएट करायचं. आता आज एकतीस मार्च आहे, आपलं आता नवीन फायनान्शियल इयर चालू होईल दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस. ओके, आता नवीन फायनान्शियल इयर ॲड करण्यासाठी पहिल्यांदा सॉफ्टवेअर ओपन असेल तर क्लोज करा, close with backup. Okay sir, तर सॉफ्टवेअर तुमचं ओपन असेल तर क्लोज विथ बॅकअप करा आणि क्लोज करा. त्यानंतर सॉफ्टवेअर पुन्हा ओपन करा. इथे नेट चालू असेल तर बघा इथे तुम्हाला सॉफ्टवेअर अपडेट विचारेल, सॉफ्टवेअर अपडेट करून घ्या तुमचं व्यवस्थित. ओके, एक विदिन सेकंडमध्ये ते अपडेट होऊन जातो, म्हणजे लेटेस्ट जे काही इन्स्टॉलेशन अपडेट्स असेल ते तुमचे अपडेट होऊन जाईल सॉफ्टवेअरमध्ये. ओके, अपडेट करणं हे गरजेचं आहे, त्यामुळे तुमचं सॉफ्टवेअरची स्पीड पण वाढ वाढतं आणि प्लस नवीन जे काही चेंजेस झाले असेल ते पण तुमच्या सॉफ्टवेअरमध्ये प्रॉपर अपडेट होऊन जातात. ओके, हे आता अपडेट होते बघा, ही प्रोसेस ऑटोमॅटिक होतं, फक्त तुम्हाला अपडेट बटनला क्लिक करायचे आहे. ज्या ज्यावेळी येईल त्या त्यावेळी करून घ्या, म्हणजे सॉफ्टवेअर तुमचं अप टू डेट होऊन जाईल डे टू डे. आणि अपडेट स्वतःहून स्वतः इन्स्टॉल करतं सॉफ्टवेअर, आपल्याला फक्त अपडेट बटनला क्लिक करायचे आहे. ओके, त्याच्यानंतर हे बघा इथे फिनिश बटनला क्लिक करायचं, सॉफ्टवेअर तुमचं ओपन होईल. त्यानंतर तुम्ही कंटिन्यू बटनला क्लिक करा. एकदा अपडेट झालं की इथे अपडेट ऑप्शन निघून जाईल. इथे बघा करंट व्हर्जन आणि रिलीज व्हर्जन दोन्ही सेम टू सेम असेल. आजचा लेटेस्ट व्हर्जन याच्यामध्ये अवेलेबल आहे, आता आपल्या डाउनलोड सिस्टम झालेलं आहे. बस इथे कंटिन्यू बटनला क्लिक करा. ओके, सॉफ्टवेअर आता इथे आपलं ओपन झालेलं आहे. ओके, ही आपली कंपनी इथे सिलेक्ट आहे. ओके, इथे सिलेक्ट करून फक्त तुम्हाला कीबोर्डवरनं एफ एट बटन प्रेस करायचं आहे नवीन फायनान्शियल इयर ॲड करण्यासाठी. नवीन जे आपले फायनान्शियल इयर आहे ते ॲड करण्यासाठी काय करायचं, एफ एट बटन प्रेस करायचं. इथे दिलं आहे बघा चेंज फायनान्शियल इयर, इथे बघा एक चार पंचवीस ते एकतीस तीन सव्वीस हे फायनान्शियल इयर आपलं ऑटोमॅटिक घेतलेलं आहे सॉफ्टवेअरने. चेंज फायनान्शियल आणि बाकी हे ऑटोमॅटिक हे टिक मार्क दोन्ही ठेवायचे, स्टॉक आणि बॅलन्स, आणि चेंज फायनान्शियल इयरला क्लिक करायचे. सॉफ्टवेअर ऑटोमॅटिक तुमचं विदिन सेकंडमध्ये नवीन फायनान्शियल इयर जनरेट करेल आणि आपला स्टॉक वगैरे सगळं तुमच्या नवीन इयरमध्ये ॲड करून देईल. ओके, इथे आता आपला स्टॉक ट्रान्सफर झालेला आहे. ओके, इथे ओके बटनला क्लिक करा. इथे बघा नवीन फायनान्शियल इयर आपलं ॲड झालं आहे. हे आता पंचवीस सव्वीस आणि त्याच्यानंतर अगोदरचं होतं चोवीस पंचवीस. ओके, इथे आता तुम्ही ह्या इयरला लॉग इन करून तुमचा युजर I D password टाका, एंटर एंटर करून लॉग इन करा. त्याच्यानंतर तुम्ही एकदा इथे मास्टर्समध्ये या, मास्टरमध्ये तुमचा ओपनिंग बॅलन्स ओके, त्याच्यानंतर तुम्ही इकडे मास्टरमध्ये यायचं, master opening balance editor. Okay, इकडे यायचं, सगळे तुमचे ओपनिंग बॅलन्स ऑटोमॅटिक येणार. ते करंट फायनान्शियल इयर आपण लॉग इन केलं आहे. ओके, आणि इथे हे ऑटोमॅटिकला अपडेटला क्लिक करायचं, येस करायचं, ऑटोमॅटिक तुमचं होणार प्रोसेस. ओके, बस ओके बटनला इथे क्लिक करा, तुमचं सगळं अपडेट झालेलं आहे. क्लोज करा. नवीन फायनान्शियल इयरमध्ये तुम्ही आता काम करत शकता. ओके सर, आणि आता एकदा क्लोज करतो. अशा प्रकारे तुमचं नवीन फायनान्शियल इयर याच्यामध्ये ॲड झालेलं आहे. Okay sir, thank you. का असेल तर आम्हाला फोन करा.